की सारंगी महाजन बोलल्याच, परंतु हे सगळं होत असताना त्यांनी एक स्टेटमेंट केलं की जो माणूस स्वतः कुटुंब सांभाळू शकत नाही तो कसा देश सांभाळला असता आणि तुम्ही म्हणता पंतप्रधान होणार होता.
19 वर्षापूर्वी श्रीमती सारंगी, मी त्यांना महाजन म्हणणार नाही, असतील त्या, त्यांच्या पतीनं म्हणजे माझ्या धाकट्या भावाने शारीरिकदृष्ट्या आपल्या मोठ्या भावाला संपवलं, पण 19 वर्षानंतर त्याला लौकिक अर्थानं संपवण्याचं काम सारंगीनं केलं आहे. त्यांची क्षमता, योग्यता ही नाही आहे की त्यांनी प्रमोद महाजनवर अशा पद्धतीचं भाष्य करावं. प्रमोद महाजनना जाऊन जवळपास 19 वर्षाच्या वर होऊन गेले, पण अशा पद्धतीचं वक्तव्य कुणीही केलं नाही. ते कट्टर प्रमोद महाजनचे विरोधक, ते कुठल्या का पक्षात असताना केलं नाही. यावरून असं लक्षात येतं की या स्त्रीच्या मनात प्रमोद महाजनविषयी इतका द्वेष भरलेला होता. कदाचित या द्वेषाचं रोज पारायण प्रवीण महाजन याच्यासमोर होत असावं, म्हणून कदाचित प्रवीण महाजननं तो एक अतिरेकी निर्णय घेतला असं माझं आत्ता ठाम मत झालं आहे. कारण ज्या प्रमोद महाजनच्या जीवावर इतके दिवस जगातले सगळे सुख त्यांनी उपभोगले, त्यांच्या नवऱ्याने कधीही कुठलं काम केलं नाही. तो रिलायन्समध्ये नोकरीला होता, पण तो रिलायन्समध्ये किती दिवस जात होता हा संशोधनाचा विषय आहे.
म्हणजे प्रवीण महाजन.
प्रवीण महाजन 20 वर्षापूर्वी त्याला 1 लाख रुपये महिना पगार देत होते रिलायन्स कंपनी, केवळ आणि केवळ तो प्रमोद महाजनचा भाऊ होता म्हणून. सगळी सुखं तुम्ही उपभोगली, जग फिरलात, प्रमोद महाजनचा दबदबा काय होता हे तुमच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं नीच वक्तव्य एक हीन मनोवृत्तीची व्यक्तीच करू शकते. मी काल एका ठिकाणी म्हटलं की सापसुद्धा आपल्याला दूध पाजणाऱ्या माणसाला चावत नाही. हे सापाच्याही पलीकडे गेलेले आहे. खाल्लेल्या अन्नाला आणि केलेल्या उपकाराला माणूसच विसरू शकतो, जनावर विसरत नाही. हे जनावराच्या पेक्षा खालच्या पातळीला त्या कोण आहेत सारंगी, त्या गेलेल्या आहेत. त्यांच्यामुळं मला त्यांच्यावर फार भाष्य करण्याची इच्छा नाही.